आता मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घेऊया. आणि हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे घेतलेले. लसणाच्या काही पूर्ण पाकळ्या नाही काढलेल्या, फक्त चोळून घेतलेला आहे. तर चला आता आपण या सर्वांना भाजून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट करू शकता तुम्ही, मला थोडंच पाहिजे कमी तिखट, म्हणून मी थोड्याशाच मिरच्या घेतलेल्या आहे. आणि मस्त हे पण तेलामध्ये भाजून घेते.
हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे, मजेत ना? तर आज मी बनवणार आहे शेंगदाण्याची चटणी. एक महिनाभर आपण त्याला बनवून ठेवू शकतो, एक महिना टिकतच नाही घरात. सगळ्यांना शेंगदाण्याची चटणी खूपच आवडते. आमच्या घरी डाळ भात केलं शेंगदाण्याची चटणी, गावाला चालले शेंगदाण्याची चटणी, भाजीला काय नाही शेंगदाण्याची चटणी असं. खास करून प्रवासामध्ये तर जास्तच यूज केली जाते, म्हणजे खराब पण होत नाही आणि ती टिकते पण भरपूर म्हणून. तर चला आपण बनवूया साध्या आणि सोप्या पद्धतीने शेंगदाण्याची चटणी.
आता मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भाजून घेऊया. आणि हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे घेतलेले. लसणाच्या काही पूर्ण पाकळ्या नाही काढलेल्या, फक्त चोळून घेतलेला आहे. तर चला आता आपण या सर्वांना भाजून घेऊया. शेंगदाणे आता मस्त भाजून घेऊया आपण. हे पहा आपले शेंगदाणे भाजत आलेले आहे, तर थोडंसं त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. हे पहा तेल टाकलेलं आहे, मस्त भाजतायत आता ते. पाहू शकता शेंगदाणे आपले मस्त लालसर भाजून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, तर थोड्या तेलामध्ये मिरच्या भाजून घेऊया. त्याच्यातच आपण जिरे आणि लसूण टाकून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट करू शकता तुम्ही, मला थोडंच पाहिजे कमी तिखट, म्हणून मी थोड्याशाच मिरच्या घेतलेल्या आहे. आणि मस्त हे पण तेलामध्ये भाजून घेते. हे पहा मस्तपैकी आपण आता याला लालसर भाजून घेऊ. मिरच्या भाजलेल्या आहेत आपल्या, लसूण ते पण छान भाजलेले आहे.
आपले दोन्ही भाजून झालेले. कोणी कोणी लाल मिरचीमध्ये, मिरची पावडरमध्ये पण करतं, तर आम्ही हिरव्या मिरचीमध्ये करतो. तर आपण थंड होऊन देऊया आणि मग बारीक करून घेऊया मिक्सरमधून. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाडसर पण नाही, मध्यम. मिक्सरमध्ये टाकून घेतलेले सगळं थंड झालेलं आहे. याच्यामध्ये मीठ पण टाकूया आणि बारीक करून घेऊया. हे पहा मित्रांनो, आपली शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. जास्त बारीक पण नाही, जाडसर पण नाही, मस्तपैकी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. कधी प्रवासाला जर चाललात लांब तर अशी शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊन जाऊ शकता. तर चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.